नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आहे आणि आता ही दोन कामे अर्जंट करावी लागणार आहे तरच आपल्याला डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे, अन्यथा हा हप्ता आपल्याला मिळू शकणार नाही. तर नेमकी ती दोन कामे कोणती आहे जी करणं आपल्यासाठी अतिशय गरजेची आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तर तरच आपल्याला कळेल की ही दोन कामे किती अर्जंट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. आणि बघा या ठिकाणी मित्रांनो, एकोणीस डिसेंबरचा जी आर आहे आणि यामध्ये काय म्हटलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी पोर्टलद्वारेच करण्याबाबत अशा प्रकारचा जी आर एकोणीस डिसेंबरला आलेला होता आणि त्यानुसार या जी आर मध्ये सांगण्यात आलेलं आहे बघा खाली की डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेअंतर्गत फक्त पात्र लाभार्थ्यांनाच अर्थसहाय्याचे वितरण हे D B T direct benefit transfer पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा जी आर हा अगोदरच आलेला आहे आणि आता जी काही बातमी आपण बघणार आहोत तर ती बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ बघण्यापूर्वी ज्या लाभार्थ्यांचं अजूनपर्यंत आधार मॅपिंग झालेलं नाही तर त्यांनी कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा की अजून किती लाभार्थी बाकी आहे की ज्यांचं अजून आधार मॅपिंग झालेलं नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, ज्या लाभार्थ्यांचं आधार अपडेट नाही तर असे किती लाभार्थी आहेत त्यांनी सुद्धा या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, म्हणजे कळू द्या की संख्या किती आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला काय करा, एक लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत अजूनपर्यंत जाऊन पोहोचेल. तर मित्रांनो, हे दोन कामं अतिशय गरजेचे आहे. त्यानंतर बातमी पुढे बघूया आपण, बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते. तर मित्रांनो, ही जी काही बातमी देण्यात आलेली आहे, सकाळ वृत्तपत्राने ही बातमी दिलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जो काही करवीर तालुका आहे तिथली बातमी आहे. संजय गांधी व श्रावणबाळ पेन्शन योजनेचे चौदा हजार पाचशे नव्याण्णव लाभार्थ्यांची ई केवायसी पेंडिंग आहे. तर बघा, एकट्या करवीर तालुक्यातील जी काही श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहे, संजय गांधी योजनेचे लाभार्थी आहे, ते जवळपास साडे चौदा हजार लाभार्थ्यांची ई केवायसी बाकी आहे. आता ही परिस्थिती फक्त करवीर तालुक्यात एका तालुक्यातली आहे. आता महाराष्ट्रामधील एवढे काही सगळे जिल्हे आहे आणि तालुके आहे तर त्या तालुक्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आता आपल्याला ई केवायसी करणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्याला डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर डीबीटी मार्फत जमा होऊ शकतो. तर आता नेम-, नेमकं ई केवायसी म्हणजे काय आणि ते कसं करायचं आहे तर त्याची माहिती आपण पुढे बघूया. तर मित्रांनो अगोदर पुढची ही माहिती बघूया, त्यानंतर ई केवायसी कसं करायचं ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा या ठिकाणी यामुळे दोन कोटी अठरा लाख रुपयांचा लाभ प्रलंबित राहणार आहे. संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान वितरण महाडीबीटी प्रणालीद्वारे करण्याच्या सूचना शासनाकडून प्राप्त झाल्या आहेत. योजनेअंतर्गत प्राप्त लाभार्थ्यांना महाडीबीटी प्रणालीद्वारे अनुदान थेट लाभार्थ्यांचे बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. परंतु झालं काय, जवळपास अठरा लाख रुपयाचा निधी हा प्रलंबित राहणार आहे एकट्या करवीर तालुक्यामध्ये. का तर संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांचं ई केवायसी झालेलं नाही, आधार मॅपिंग न झाल्यामुळे त्यांच्या खात्यावर डिसेंबरचा हा हप्ता जमा होऊ शकणार नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण की योजनेतील ज्या लाभार्थ्यांची आधार कार्ड अद्ययावत नसतील त्यांना योजनेचा लाभ होणार नाही. पेन्शनचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करून घ्यावेत किंवा जवळच्या आधार सुविधा केंद्रात जाऊन आधार कार्ड अद्ययावत करून घेण्याची कार्यवाही विला विनाविलंब करावी. म्हणजे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की जे काही आधार क्रमांक आहे तर तो बँक खात्याशी लिंक करा. त्याचबरोबर आपलं जर आधार कार्ड अपडेट नसेल तर जवळच्या आधार सुविधा केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते आधार कार्ड अपडेट करा, तरच आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. अद्ययावत झालेले आधार कार्ड तहसील कार्यालय बीटी कॉलेज येथे संजय गांधी विभाग येथे जमा करावे असे आवाहन तहसीलदार संजय गांधी विभागाने केले आहे. तर बघा या ठिकाणी करवीर तालुक्यातील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना तहसीलदाराने आवाहन केलेले आहे की त्यांनी जे काही त्यांचं आधार कार्ड आहे तर त्याची एक झेरॉक्स बीटी कॉलेज येथे संजय गांधी विभाग येथे जमा करावे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे होऊ शकतं की आपल्याही तालुक्यामध्ये तहसीलदार अशा प्रकारची सूचना काढू शकतात आणि आपल्यापर्यंत ही सूचना येईल किंवा नाही हे माहिती नाही. त्यामुळे आपल्याला सुद्धा काय करायचं आहे तर हे जे काही आधार कार्ड अगोदर काय करायचं आहे आपल्याला अपडेट करायचं आहे आणि त्याची जी काही झेरॉक्स आहे तर ती झेरॉक्स तहसीलमध्ये जाऊन की संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, जमा करायचंय. ते जमा केल्यानंतरच आपल्याला डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो डी बी टी मार्फत आपल्या खात्यावर जमा होणार आहे, अन्यथा तिथून पुढे आपले सगळे खाते गोठवले जाणार आहे. त्यामुळे हे अतिशय अडचणीचं काम असणार आहे. तर मित्रांनो आता पुढे बघूया आपण की नेमकं आपल्याला हे ई केवायसी म्हणजे काय आहे आणि आधार मॅपिंग कसं करायचं आहे. तर, तर मित्रांनो आता बघूया आपण की ई केवायसी म्हणजे काय.
ई केवायसी म्हणजे काय? तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जे काही आपला आधार नंबर आहे, ई केवायसी म्हणजे आपला जो काही आधार नंबर आहे तर तो आपल्याला काय करायचा आहे, बँक अकाउंटला लिंक करायचा आहे. तर याच्या अगोदर सुद्धा मी आपणास सांगितलेलं आहे की आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे काही आधार कार्डची झेरॉक्स आहे तर ती झेरॉक्स घेऊन बँकेमध्ये जायचं आहे की ज्या बँकेमध्ये आपलं खातं आहे तिथे जायचं आहे आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगायचं आहे की माझ्या बँकचं ई केवायसी करायचं आहे. त्यानुसार ते काय करतील की एक फॉर्म देतील आपल्याला, तो फॉर्म भरायचा आहे, त्याला आपला आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आहे आणि तो फॉर्म बँकेमध्ये जमा करायचा आहे. ते जमा केल्यानंतरच काय होणार आहे, आपलं ई केवायसी होणार आहे. याचा अर्थ आधार मॅपिंग होणार आहे आणि हे आधार मॅपिंग डीबीटी साठी अतिशय गरजेचं आहे. जर आपण आधार मॅपिंग जर केलं नाही तर आपल्या खात्यावर डीबीटी अंतर्गत हे पैसे जमा होत नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे डिसेंबर पासून पुढचे हप्ते जर आपणास पाहिजे असेल तर आपल्याला काय करावं लागेल, ई केवायसी करावं लागेल, त्यालाच आपण आधार मॅपिंग असं म्हणतो. दुसरी गोष्ट काय करायची मित्रांनो, तर बऱ्याच लाभार्थ्यांचे आधार कार्ड काय आहे, अपडेट नाही. बऱ्याच जणांचं काय झालेलं आहे तर त्यांचे जे काही आधार कार्ड आहे तर ते अपडेट नाही. त्यामुळे आता काय करायचं आहे त्यांनी की आपले आधार कार्ड अपडेट करायचे आहे. आता हे अपडेट कुठे करणार, तर यासाठी काय करायचं आहे आपल्याला, अनेक ठिकाणी आधार सेवा केंद्र देण्यात आलेली आहे सरकारमार्फत, आधार सेवा केंद्र, त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपलं जे काही आधार कार्ड आहे तर तिथे जाऊन अपडेट करायचं आहे. त्यांना सांगा आमचं आधार कार्ड अपडेट करून द्या. होऊ शकतील तिथले काही चार्ज आहे पन्नास शंभर रुपये घेऊन ते आपलं जे काही आधार कार्ड आहे तर ते अपडेट करून देईल. म्हणजे दुसरी गोष्ट करायची आपल्याला आधार कार्ड अपडेट, आणि हे आधार कार्ड अपडेट केल्यानंतरच आपल्याला ते घेऊन बँकेत जायचं आहे ई केवायसी करण्यासाठी, तरच आपलं ई केवायसी होऊ शकणार आहे. आणि ई केवायसी झाल्यानंतर जे काही आपलं अपडेटेड आधार कार्ड आहे तर याची झेरॉक्स घेऊन आपल्याला कुठे जायचं आहे, तहसीलमध्ये जायचं आहे. आणि तहसीलमधील जे काही संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तर तिथे आपल्याला त्याची झेरॉक्स त्या ठिकाणी सबमिट करायची आहे. तरच आपल्याला डीबीटी मार्फत जो काही डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता पंधराशे रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. आणि जर वरील जी दोन कामे जर आपण केली नाही, ज्यामध्ये आधार मॅपिंग आहे आणि आधार अपडेट, तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी मी भीती दाखवत नाही, एक सल्ला देत आहे की आपल्याला हे करणं अतिशय गरजेचं आहे, अर्जंट आहे. आता गव्हर्नमेंटने तर चारशे आठ कोटी रुपये जी आर नुसार डीबीटी मार्फत बँकेत जमा केलेले आहे. फक्त आपलं जे काही आधार मॅपिंग बाकी आहे ते जर आपण पूर्ण केलं तर लगेच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपल्या सगळ्यांसाठी होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.